नमस्कार, मी ॲडव्होकेट शिवाजी कांबळे, समाजवादी पार्टी महाराष्ट्र प्रदेश सचिव. मी आज आपल्यासमोर येणाऱ्या काळामध्ये अंबाजोगाई नगर परिषदची निवडणूक लागणार आहे. या निवडणुकीच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर नगर परिषदकडून जी अपेक्षा सर्वसामान्य लोकांना आहे की शहरामधील स्वच्छता जी आहे ती चांगली राहावी, घंटागाड्या सुरळीत राहाव्या, नळाला पाणी स्वच्छ यावं. त्यानंतर महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनीकडून जे बिल येतं त्या ठिकाणी तक्रार निवारण केंद्र असावं. त्यानंतर या ठिकाणी शैक्षणिक असणारा वारसा आहे. या ठिकाणी ज्या मुली कॉलेजला जातात आणि त्या ठिकाणी त्यांना जो काही त्रास होतो त्यासाठी दामिनी पथकाची व्यवस्था आपल्याकडे आहे, ते पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करणे. त्या ठिकाणी आपण सगळ्या गोष्टी पाहत असताना अंबाजोगाई शहरामध्ये SRTR दवाखाना आहे. या दवाखान्याला जे सुसज्ज सर्व यंत्रणा आहेत, पण या ठिकाणी त्या लोकप्रतिनिधींचं लक्ष असणं गरजेचं आहे. स्वच्छतेच्या बाबतीत असेल, या ठिकाणच्या डॉक्टरांच्या बाबतीत असेल, या ठिकाणच्या टेस्ट होतात ज्या की बाहेर पाठवलं जातं, अशा सर्व गोष्टीवर लोकप्रतिनिधीकडून लक्ष जर राहिलं तर सामान्य माणसांना याचा फायदा होतो. या सर्व गोष्टींना समोर घेऊन आज आपण निवडणुकीमध्ये जे येणारे जे लोकप्रतिनिधी आहेत यांच्याकडून ही अपेक्षा व्यक्त करतो. तर माझी कळकळीची विनंती की अंबाजोगाई नगर परिषदमध्ये होऊ घातलेल्या निवडणुकीमध्ये जे चांगले उमेदवार आहेत, समाजवादी पक्ष या ठिकाणी आपले उमेदवार देण्याची तयारी करत आहे. तर आपण सर्वांना विनंती करतो की आपण चांगल्या उमेदवाराला निवडून द्यावं या अपेक्षा करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.